मदन मंजिरी हुनी सुंदर मदन मंजिरी मदनाचे वरदान तुला मदनाचे वरदान तुला तुला, <Benedict Freud> तुला गगनाथ खंगते कले कले चंद्रकला कले कलेने सोडू द्या मलतला होशील मग का फुलांचा नाद कशाला हवा तुला नाद कशाला हवा तुला, तुला मदनाचे वरदान तुला अति सुंदर मदन मंजिरी रतिहुनी सुंदर रतिहुनी सुंदर रतिहुनी सुंदर मदन मंजिरी मदनाचे वरदान तुला मदनाचे वरदान तुला मदनाचे वरदान तुला बगली तुला गगला खंगते कले तुला गगला खंगला होसील मग का रुता <दाद कशा laughs> wow! Wow, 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 हवा <laughs> तुला साधकशाला हवा तुला मदनाचे मरदान <laughs> तुला रती सुंदर रती होर मदन मंजिली मदनादान मदनाथ